उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनामुळे जल्लोष टाळून नामस्मरण करीत बाप्पाचे विसर्जन. ऐतिहासिक, सांस्कृतिक ठाण्याच्या लौकिकात भर घालणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या माघी गणेशोत्सवाची सांगता होऊन गणरायाला भावूक निरोप देण्यात आला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अकाली निधनामुळे बुधवारी जल्लोष टाळून नामस्मरण करत लाडक्या बाप्पाचे कोपरी मीठ बंदर घाटावर विसर्जन करण्यात आले. विशेष म्हणजे या गणेशोत्सवाच्या सांगता सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्थात सर्वांचे लाडके देवाभाऊ येणार होते. मात्र दुःखद घटनेमुळे अत्यंत साधेपणाने उत्सवाचा समारोप केल्याचे महोत्सवाचे संस्थापक निमंत्रक तथा भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांनी सांगितले. माघी गणेश जयंतीनिमित्त वंदे मातरम संघातर्फे ठाण्यातील पाचपाखाडी येथे दिनांक बावीस जानेवारीपासून भव्यदिव्य गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचे औचित्य साधून यंदा मध्य प्रदेशातील अहिल्यादेवी होळकर किल्ला महेश्वरी घाट येथील प्राचीन गणेश मंदिराचा भव्य देखावा साकारण्यात आला होता. यंदा या महोत्सवाचे चौथे वर्ष असल्याने उत्सवादरम्यान दररोज विविध सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्यान, भजन, मुलाखत असे वैविध्यपूर्ण कार्यक्रम आयोजित केले होते. दरम्यान बुधवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात अकाली निधन झाल्याने आयोजकांनी गणेशोत्सवाचा समारोप बुधवारी कोणताही गाजावाजा तसेच जल्लोष न करता साधेपणाने केला. सजवलेल्या रथामध्ये लाडक्या बाप्पाला विराजमान करून संस्थे कार्यकर्त्यांसह शेकडो भाविकांनी शांततेत मिरवणूक काढली. तसेच नामस्मरण करत केवळ गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात कोपरी ठाणे पूर्व येथील मीठ बंदर घाटावर भावपूर्ण वातावरणात बाप्पाचे विसर्जन करण्यात आले.
वर्षी मोठ्या थाटामाटात आम्ही विसर्जन करतो. ढोल, ताशे, बँड पथक, लेझिम, झांजा, वारकरी. परंतु यावर्षी अ, सकाळी जी दुर्दैवी घटना झाली आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपले लाडके नेते अजितदादा पवार यांचं अत्यंत आकस्मिक आणि अ, अनाकलनीय अशा पद्धतीने अपघातात निधन झालं आणि त्यामुळे आम्ही गणपतीची मिरवणूक ही अत्यंत साध्या स्वरूपात घेत आहोत. या या इथून आम्ही थेट ठाणे पूर्व येथील विसर्जन घाटावर जाणार आहोत. बाप्पांचं आम्ही रथामध्ये त्यांना विराजन केलेलं आहे, विराजमान. त्याच्यासमोर गाड्या राहतील, बाकी मोटरसायकल राहतील आणि फक्त एक रिक्षा आहे, त्याला करणे लावलेले आहेत. त्यावरनं गणपती बाप्पांच्या नावाचा जयघोष आणि नामस्मरण होत राहील. या व्यतिरिक्त कुठल्याही आवाजाचा, वाद्याचा प्रकार, फटाके वगैरे सर्व आम्ही टाळले आणि बाकी थाटामाटात त्याचं विसर्जन होईल. बाकीचा अनावश्यक भपका टाळून ही मिरवणूक जशाच तशी उत्साहात पार पडणार आहे.